राज्यभरात सध्या सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी सुरू आहे. सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. भाजप असो, ShivSena शिंदे गट असो, अजित पवार गट असो किंवा विरोधी पक्षातील गट असो, त्यांच्याकडून या निवडणुकींसाठी रणनीती आखली जाते, जोरदार तयारी केली जाते. देगलूर शहरातही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू आहे. अशातच ShivSena शिंदे गटातून इच्छुक उमेदवार धनाजी_जोशी आज आपल्यासोबत आहेत. ते प्रभाग क्रमांक 9मधून निवडणूक लढवू इच्छित आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रभागातल्या कोणत्या समस्या आहेत, ते कोणत्या मुद्द्यांवर यंदाची निवडणूक लढवतील. तर धनाजी_जोशी सर, तुम्ही महानगरपालिकेसाठी इच्छुक आहात. तर माझा सर्वात पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही यंदा निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर लढवाल?
आत्तापर्यंत जे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, या ठिकाणी फक्त स्वतःचं घर भरण्याचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी प्रभागात पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, या मूलभूत गरजाकडे त्यांनी विशेष लक्ष न देता स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त राजकारण केलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला हा विषय हाणून पाडण्यासाठी प्रभागातील रस्ते असतील, नाली असेल, लाईटचा प्रश्न असेल, हे सर्व सोडवण्यासाठी त्या ठिकाणी मी गेली 7-8 वर्ष झालं प्रयत्न करत आहे आणि यशस्वीपणे मला अर्धे प्रश्न सोडवण्यात यश आलेलं आहे. जर मतदारांनी मला यावेळेस संधी जर दिली, मी निवडून आलो काय किंवा पडलो काय, मी लोकांची सेवा करण्याचा वसाच घेतलेला आहे. पडल्यानंतरही सुद्धा माझं काम कुठल्याच प्रकारे बंद राहणार नाही.
सर, आता तुम्ही जसं बोललात की तुम्ही गेल्या 5-6 वर्षांपासून सक्रिय आहात, तुम्ही लोकांच्या समस्या सोडवताय, अगदी तुम्ही समाजसेवक म्हणून लोकांची कामं करताय. तर तुम्ही आतापर्यंत तुमच्या प्रभागातील असो किंवा शहरातील एकंदरीत कोणत्या समस्या सोडवल्यात, कोणत्या गोष्टी तुम्ही प्रशासकांच्या नजरेत आणून दिल्यात?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये जेव्हा ड्रेनेजची लाईन खोदकाम करण्यात आली होती, तिथे अनेक महिन्यापासून ते खड्डे रखडलेले असताना ते प्रशासनास ही बाब निदर्शनास आणून देऊन तात्काळ खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे. माझ्या प्रभागातील साठेनगर असेल, या ठिकाणी नवीन वस्ती या साठेनगरमध्ये वसलेली असताना त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर प्रमाणात होता. त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी प्रशासनाला आपण त्या ठिकाणी भाग पाडलो आहोत. उर्वरित जे रस्त्याचं काम आहे ते आपण निवडणूक झाल्यानंतर ते विषय मार्गी लावणार आहोत. राहिला लाईटचा प्रश्न, त्या ठिकाणी आता लाईट पुरवठा सुरळीत झालेला आहे. माझ्या प्रभागात मर्यादित असूनसुद्धा देगलूर शहरातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी मी खंबीर आहे. देगलूरच्या जुन्या बसस्टँड परिसरात मोडकळीस आलेली इमारत हा न्यायालयीन लढा लढून त्या ठिकाणी बांधकामाला सुरुवात केलेली आहे. देगलूरचा पशुवैद्यकीय दवाखाना हा पूर्णपणे जीर्ण इमारत झाली असता त्या ठिकाणी नवीन इमारत करण्यासाठी आपण प्रशासनाला भाग पडलोत. देगलूरच्या एकमेव उद्यान असलेला छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ह्या एकेरी नावाचा उल्लेख थांबून श्री छत्रपती शिवाजी महाराज उल्लेख पूर्णपणे करण्याचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे. लाईटचा प्रश्न असो, देगलूरच्या कुठलाही प्रश्न असलो, त्या ठिकाणी लढा लढण्यासाठी मी खंबीर आहे.
ShivSena शिंदे गटाकडून निवडणुकीसाठी कशा प्रकारे रणनीती आखली जाते? तुमच्या पक्षाकडून इतर पक्षांना टक्कर देण्यासाठी किंवा मग तुम्ही स्वबळावर लढताय, मग तुमचे जे विरोधक असतील, भाजप असो, काँग्रेस असो, यांना हाणून पाडण्यासाठी तुमच्या पक्षाकडून काय तयारी केली जाते?
सन्माननीय ShivSena पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्यामध्ये जी काम करण्याची धमक आहे ते सगळ्या नेत्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात धमक आहे. त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना असो आणि महिलांसाठी 50% STमध्ये मोफत प्रवास असो आणि अनेक असे निर्णय घेण्यामध्ये धडाकेबाज असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार असून एकनाथ शिंदे साहेबांचं काम हे जनतेसमोर ठेवून आम्ही मतदान मागणार आहोत.
ठीक आहे. अशा प्रकारे ShivSena शिंदे गटातून प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक उमेदवार असलेले धनाजी_जोशी यांनी त्यांचे विजन, त्यांची रणनीती आपल्यासमोर मांडली आहे. पुन्हा अशाच विषयावर अशाच नवीन मुलाखतीसह भेटूया आझाद मराठीवर.
मॅडम, एक मिनिट बोल.